आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
गुढीपाडव्याला वरखेडी गावात बहिरम महाराजांची यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. धुळे तालुक्यातील वरखेडी गावात गुढीपाडव्याच्या दिवशी बहिरम महाराज यांची यात्रा भरण्यात आली होती. या यात्रोत्सवात बारा गाडे ओढण्याची प्रथा असून यात्रोत्सवानिमित्त गावात आनंदाचं वातावरण झालं होतं. यावर्षी बारा गाड्या ओढण्याचा मान गावातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते शेखर मनोरे यांना मिळाला होता. मंगळवार दिनांक नऊ रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या या यात्रोत्सवात संपूर्ण ग्रामस्थ एकत्रित येत सायंकाळी पाच वाजेला गोडाऊन चौकापासून बारा गाड्या ओढण्यास सुरुवात झाली. बहिरम महाराज मंदिरापर्यंत ही गाडी ओढली जातात. या दरम्यान बारा गाड्यांवर चढलेल्या तरुणांचा उत्साह नजरेचे पारणे फेडणारा असतो. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरम महाराज मंदिरात नवसपूर्तीसाठी परिसरातील आर्णी, बाळापूर, फागणे, कुंडाणे, निमखेडी, बिलाडी, वणी, आंबळे, नवलनगर या गावांमधील भाविकांची वरखेडी गावातील बहिरम महाराजांची मूर्ती मोठी गर्दी असते. चार दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध पाळणे, खेळणी विक्रेते, हॉटेल व्यावसायिक दाखल झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मी शेखर मनोरे, राहणार वरखेडी. बहिरम यात्रा निमित्त इथं पारंपरिक पद्धतीने बारा गाड्या ओढण्याची पद्धत असते. या पद्धतीमध्ये गावातील प्रत्येक नागरिकाला ह्या यात्रेचा बारा गाड्या ओढण्याचा मान मिळत असतो. तर ह्या वर्षी तो मान माझ्या नशिबी आला आणि ते पुण्य मला मिळालं. असंच प्रत्येक वेळीस, प्रत्येक दरवर्षी, प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला ते मान मिळत असतो आणि त्याच्या हिशोबाने ही यात्रा संपन्न होत असते. यात्रेचं खास वैशिष्ट्य हे बारा गाडा असते. बारा गाड्या एकमेकांना जोडून ते बारा गाडे ओढले जातात. आणि यात्राचं दुसरं वैशिष्ट्य खेळणे असतात. बाकी पारंपरिक पद्धतीने पालख्या असतील, इतर सगळ्या गोष्टी इथे खेळल्या जातात आणि यात्रा दोन दिवस चालते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं विविध जात पंथ समाजाचे वेगवेगळे लोक असून इथं कुठल्याही प्रकारच्या यात्रेला गालबोट लागत नाही, काही नाही आणि एकोप्याने ही यात्रा संपन्न होत असते आणि आज ही यात्रा इथं संपन्न झालेली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.